I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. पाणी आमच्या हक्काचे, नाही कुणाच्या बापाचे. खारेपाटाला सिंचनासाठी हेटवण्याचं पाणी मिळालेच पाहिजे, असा शंखनाद करत पुन्हा एकदा पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेच्या कार्यकर्त्यांनी प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिलाय. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. डिसेंबर दोन हजार तेवीस ते मार्च दोन हजार चोवीस दरम्यानच्या आमरण उपोषण आंदोलनानंतर सातशे सदुसष्ट कोटींची मंजुरी मिळूनही खारेपाटातील हेटवणे कालव्याचे काम अजून सुरू झाले नाही. सध्या स्थितीत सदर कामाची टेंडर प्रक्रिया पूर्ण होऊन पंधरा दहा दोन हजार चोवीस रोजी टेंडर उघडण्यात येऊन तीन महिने उलटूनही कालव्याच्या कामाचे कार्यारंभ आदेश न झाल्याने सरकार आंदोलकांची दिशाभूल करीत असून तथा कार्यारंभ आदेश होऊन कालव्याचे काम सुरू व्हावे या मागणीसाठी एकोणवीस बारा दोन हजार चोवीस रोजीचे प्रांत अधिकारी पेण यांचे दालनासमोर होणारे लक्षवेधी सत्याग्रह ठिय्या आंदोलन अठरा बारा दोन हजार चोवीस रोजी स्थगित केलेले होते व आंदोलन स्थगित करताना एक महिन्यात कार्यारंभ आदेश होऊन काम सुरू न झाल्यास पुन्हा आंदोलन करण्याचा इशारा दिला होता. त्यानंतर एक महिना होऊनही कार्यारंभ आदेश न झाल्याने सदरचे आंदोलन पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून तहसीलदार पेण यांच्या दालनासमोर सत्याग्रह ठिय्या आंदोलन सुरू करण्याचा निर्धार करत आहेत. पेण खारेपाट विकास संकल्प संघटना, चोवीस गाव संघर्ष समिती, गेल पाईपलाईन विरोधी संघर्ष समिती, M M R D A विरोधी भूमिपुत्र संघर्ष समिती व खारेपाटातील सर्व शेतकरी बंधू भगिनी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस पासून पुन्हा आंदोलन सुरू करण्याचा इशारा प्रशासनाला दिला आहे. आता या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर देशाच्या प्रजासत्ताक दिनाच्या एक दिवस आधीपासून सुरू होणाऱ्या आंदोलनामुळे पेण खारेपाटातील पाणी प्रश्न चिघळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सिडकोची पाईपलाईन दोन हजार दोन साली पूर्ण होते व पुन्हा जलबोगद्याच्या कामात सुद्धा मंजुरी मिळून काम सुरू होते, परंतु कष्टकरी शेतकऱ्यांसाठी हेटवणे धरण बांधले आहे, त्यांना मात्र अजूनही हक्काच्या पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. सरकार ग्रामीण आणि शहरी भागातील नागरिकांत दुजाभाव करत आहे का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. नवी मुंबईला सिडकोच्या माध्यमातून जाणारे पाणी बंद करण्याची मागणी करत कार्यारंभ आदेश होईपर्यंत माघार न घेण्याचा निर्धार पेण खारेपाट विकास संकल्प संघटनेचे अध्यक्ष प्रकाश माळी, सचिव सी आर म्हात्रे, राजेंद्र झेमसे, प्रितेश माळी, महेंद्र ठाकूर, आमरण उपोषणकर्ते नंदा म्हात्रे, हेमंत पाटील, अभिमन्यू म्हात्रे, जितेंद्र ठाकूर, अजित पाटील, स्वप्नील म्हात्रे व खारेपाटातील सर्व शेतकऱ्यांनी केला आहे.
आपल्यासमोर शेतकरी आहेत. अ, काका, काय म्हणणं आहे आपलं सांगा.
आमचं म्हणणं एवढंच आहे की ज्या शेतकऱ्याने ए सी झेडला जमिनी विकल्या त्या जमिनी पंधरा वर्षाचा कालावधी होऊन गेला, पण शासन त्या बाबतीमध्ये काही दखल घ्यायला तयार नाही. आणि या संदर्भामध्ये महाराष्ट्राचे माजी महसूल मंत्री बाळासाहेब विखे पाटील यांच्याबरोबर दोन शेतकऱ्यांच्या मीटिंग झाल्या. त्यावेळेला आमदार रविशेठ पाटील हजर होते, आमदार जयंतभाई पाटील हजर होते आणि शेतकरीसुद्धा उपस्थित होते. त्याच्यानंतर उद्योगमंत्री उदय सामंत साहेब यांच्या दालनामध्ये पण अगोदरच्या काळामध्ये मीटिंग झाली. त्यांनीसुद्धा म्हणजे तीन वेळा मीटिंग झाल्या, तीन वेळेला शेतकऱ्यांना त्या ठिकाणी आश्वासन दिलं गेलं, तशा प्रकारच्या नोट्स लिहिल्या गेल्या आणि सांगितलं की ए सी झेडला ज्या शेतकऱ्यांनी जमीन विकलेली आहे तो पंधरा वर्षाचा कालावधी पूर्ण होऊन गेला आहे, पण ए सी झेडचं कुठल्याही वीटसुद्धा तिथं त्या ठिकाणी रचलेली नाही. त्याच्यामुळे घेतलेल्या शेतकऱ्यांच्या जमिनी आम्ही त्यांना परत करू आणि सात बाराला सात बारा नोंद करू अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी या तीन वेळच्या मीटिंगमध्ये दिलेलं आहे. परंतु अजूनपर्यंत त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कार्यवाही झाली नाही. तर शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की त्या शेतकऱ्यांच्या जमिनी त्यांना ज्यांनी ज्या किमतीमध्ये दिल्या आहेत त्या किमती आम्ही द्यायला तयार आहोत, पण आमच्या जमिनी आमच्या ताब्यात द्याव्या, ही विनंती.
धन्यवाद काका.
धन्यवाद.
बोला, काय तुमचं म्हणणं आहे?
परिस्थिती अशी आहे की आमच्या आग्र्यात म्हण आहे, ज्याची आईच बाळण त्याला मुटक्यांचा तोटा. हेटवणे धरण आमच्यासाठी बांधलंय आणि पाणी मात्र परदेशाला जात आहे, अशी परिस्थिती आहे.
आज आपल्या अ, वाशी गावामधले रिटायर्ड तहसीलदार आहेत. अ, सर, अ, गेल कंपनी आपल्या शेतामधून पाईपलाईन टाकण्याचा जबरदस्तीने प्रयत्न करतायत. शेतकऱ्यांचा ह्याला किती प्रमाणात विरोध आहे?
श शंभर टक्के शेतकऱ्यांचा विरोध आहे. ह्या पाईपलाईनमध्ये शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान होणार आहे. शेतकऱ्यांना जी नुकसान भरपाई दिली जाणार आहे ती फार अल्प आहे, पण आम्हाला नुकसान भरपाई नकोच आहे, कारण एकदा पाईपलाईन गेल्यानंतर च चारी बाजू जमीन आम्ही वापरू शकणार नाही, जमीन आमची नापीक होतील. त्याच्याकरता आम्ही त्यांना सूचना केलेली आहे की तुमची पाईपलाईन द्यायची असेल तर तुम्ही स खाडीच्या बांधावरनं किंवा काठावरनं घेऊन जा, आमचा त्याला काय विरोध नाही. परंतु शेतकऱ्यांच्या जमिनीतून पाईपलाईनला आमचा तीव्र विरोध आहे आणि बळजबरी त्यांनी जर नीव घातली तर आम्ही शेतकरी त्याला तीव्र विरोध करणार. लागल्यास आम्ही तिथे शेतीमध्ये आडवे झोपू, पण हे पाईपलाईन जाऊ देणार नाही.
धन्यवाद सर. आपल्यासमोर वाशी गावचे अ, शेतकरी आहेत. दादा, काय आपला विषय आहे?
माझा असा विषय आहे की मी मागच्या वर्षी आंदोलनामध्ये माझा सहभाग होता आणि आम्ही सातशे बासष्ट कोटी रुपये या शेतीच्या सिंचनाच्या पाणीसाठी आम्ही सरकारकडून मिळवले होते. परंतु आता वर्कआउट त्या कामाचे निघाले, एक वर्ष होऊन गेलं, वर्कआउट निघालेलं नाही. आणि जेव्हा त्या समस्त अधिकाऱ्यांबरोबर आम्ही चर्चा केली त्याच्यानंतर आमच्या निदर्शनास आलं की जर आम्ही तुम्हाला ह्या वेळेला पाण्याचं म्हणजे काम सुरू केलं काळव्याचं, तर वरच्या बाजूला जे काळव्याचं काम स म्हणजे काळवाचं मधून पाणी शेतीला मिळतं त्यांचं नुकसान होईल. आणि मग ती मंडळी आमच्याकडे आली की आमचं नुकसान होईल. आम्ही त्यांना सांगितलं की तुम्ही नुकसान भरपाई मागा. मग एखादा शेतकरी जिथे पाणी मिळतंय त्याचं जर थोडं पाणी म्हणजे काळासाठी पण त्या पाणी मिळालं नाही तर त्याला त्याचं नुकसान होतंय. गेले पंचवीस वर्ष आमच्या शेतीवर सातबाऱ्यावर सिंचनाचं पाणी उपलब्ध आहे. मग आमच्या ह्या खारेपाट विभागाला, वाशी विभागात शिव शिर्की खारेपाट विभाग या खारेपाटील शेतकऱ्यांचं गेली पंचवीस वर्ष शि-, शि-, सिंचनाचं पाणी शेतीच्या सातबाऱ्यावर असताना पाणी मिळत नाही, मग किती नुकसान होते आमचं. मग मला शासनाला म्हणायचं आहे की नुसतं कालव्याचं कामच चालू करू नका, तर गेली पंचवीस वर्ष आमच्या शेतकऱ्यांचं जो नुकसान झालेलं आहे त्याची भरपाई त्या शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे. आणि या समस्त शेतकऱ्यांना वाशी विभागातील म्हणा किंवा शेती विभागातील म्हणा, ज्यांच्या सातबाऱ्यावर सिंचनाचं पाणी वर्षानुवर्ष आहे त्यांनी शासनाकडे रेटून मागणी केली पाहिजे की आमचं नुकसान झालेलं आहे, तर नुसतं पाणीच नव्हे तर इतक्या समस्त वर्षाची जी भरपाई आहे नुकसान भरपाईची ती शासनाकडे त्यांनी मागितली पाहिजे, त्याचा अट्टहास केला पाहिजे. कारण का दुबार पेटीचं नु-, शेती पिकीचं शेतीचं नुकसान जे आपलं झालेलं आहे ते कायद्याने शासनाने केलेलं आहे आपल्याला पाणी न देऊन, आणि ते आपल्याला ते अगदी नुकसान भरपाईपासून ते मागलं पाहिजे. नुसतं पाणीच नव्हे तर मागील पंचवीस वर्षाची नुकसान भरपाईसुद्धा मागली पाहिजे. ह्या मतावर मी ठाम आहे आणि त्याचसाठी आम्ही शेतकऱ्यांच्या, अ, ह्या दुबार पिकेसाठी पाणी सिंचनाचं पाणी मिळावं म्हणून आम्ही अट्टहास करत आहोत, उपोषण करत आहोत आणि ते मिळवलेलं आहे आणि ही नुकसान भरपाई झालेली आहे तेही सोबत मिळाले पाहिजे. धन्यवाद.
धन्यवाद. आज वाशी या ठिकाणी सर्व शे शेतकरी एकत्र जमलेले आहेत. अ, आपल्यासमोर नंदा म्हात्रे ताई आहेत. ताई, आजचा काय विषय होता शेतकऱ्यांचा?
आज खरं तर इथे चोवीस गाव संघर्ष समितीची मीटिंग आयोजित केली होती आणि यामध्ये गेलसाठी लढणाऱ्या संघटना असतील, एम एम आर डी एसाठी लढणाऱ्या संघटना असतील, पेण खारेपाट विकास संकल्प संघटना असेल आणि सर्व सामाजिक शेतकरी लढ्यासाठीच्या संघटना इथे उपस्थित आहेत. ह्याच ठिकाणी आपल्याला माहिती आहे दोन हजार चोवीसला एक फार मोठा लढा उभारण्यात आला जो सिंचनाच्या पाण्यासाठी होता. गेले कित्येक वर्ष सिंचनाचा प्रकल्प हा प्रलंबित आहे आणि या लढ्याच्या माध्यमातून आपल्याला मंजुरी मिळाली, त्याला साडेसातशे कोटीची मंजुरी मिळाली आणि आज त्याला वर्ष व्हायला आलं तरीसुद्धा प्रत्यक्षात ते काम सुरू झालेलं नाही आहे. त्या कामाचं आत्ताचं जे स्टेटस आहे, सातत्याने आम्ही आंदोलन करतोय, आत्ताचं स्टेटस आहे की सप्टेंबर तेराला ते टेंडर ओपन केलेलं आहे. सप्टेंबरपासून आत्तापर्यंत कागदपत्राचीच पडताळणी सुरू आहे. खरं तर त्याची वर्क ऑर्डर निघायला पाहिजे होती, काम सुरू व्हायला पाहिजे होतं. डिपार्टमेंट आम्हाला सांगतंय की आमचे जे कागदपत्र पडताळणी करणारे अकाउंट विभागाचे अधिकारी आहेत ते निवडणुकीमध्ये व्यस्त होते म्हणून आम्हाला ते पाहता आलं नाही. आता कोणती निवडणूक नाही आहे तर आता ती वर्क ऑर्डर त्यांनी काढावी आणि हे काम सुरू करावं, लोकांना शेतीचं सिंचनाचं पाणी मिळावं. आज इथे जी वाढलेली बेरोजगारी आहे, शेती आम्हाला करणं महाग झाले, आम्हाला पाणी नसल्यामुळे शेती दुबार पीक घेता येत नाही आहे. गेले कित्येक वर्ष हे हक्काचं पाणी न मिळाल्यामुळे आमचं खूप आर्थिक नुकसान झालेलं आहे. तर ती नुकसान भरपाईसुद्धा शासनाने दिली पाहिजे. आणि पुन्हा एकदा ह्या प- प्रश्नाकडे लक्ष वेधण्यासाठी पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तहसील कार्यालय पेण येथे आम्ही सर्व शेतकरी एकत्र येऊन सत्याग्रह करणार आहोत की सिडकोला तुम्ही दोन हजार साली पिण्याला पाणी देता शंभर किलोमीटरवर, एक पाईपलाईन दोन हजार साली होते, आता पुन्हा दोन जलबोगदे तिथे होत आहेत, म्हणजे सिडकोला तुम्ही पुन्हा पुन्हा पाणी देताय. सिडकोचा काही अधिकार नाहीये.
आणि आम्हाला मात्र आमच्या हक्काचं ते धरण आहे, आमच्यासाठी झालेलं धरण आहे. आम्हाला सिंचनासाठी पाणी देत नाही आहात, पिण्यासाठी देत नाही आहात, तर आमचं हक्काचं पाणी मिळावं यासाठी हा लढा आहे. शासनाने आमचा अंत पाहू नये, आम्ही आमचं पाणी मिळवणारच, हा संघर्ष आमचा आहे आणि आम्ही त्या संघर्षाच्या माध्यमातून ते पाणी मिळवणार. आणि पंचवीस तारखेला मोठ्या संख्येनं शेतकरी पेण तहसील कार्यालयावरती येणार आहेत, याची शासनाने नोंद घ्यावी. आणि सगळ्या शेतकऱ्यांना सुद्धा माझं आवाहन आहे की त्यांनी सुद्धा मोठ्या संख्येने या आंदोलनाला उपस्थित राहावं. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिन आहे, पंचवीस पासून ते आंदोलन आपण सुरू करणार आहोत. जोपर्यंत आपल्याला ती मंजुरी मिळत नाही तोपर्यंत तहसील कार्यालयाच्या इथून आपण हटणार नाही आहोत. मान्य आहे सगळ्यांना? सगळे सहभागी होणार आहेत? तर प्रशासनाने पुन्हा आम्हाला इथे जशी संघर्षाची मेणबत्ती आम्ही पेटवून शासनाला श्रद्धांजली वाहिली होती, इथे शासनाला गाढव ठरवून आम्ही लग्न लावलं होतं आणि हे सगळे प्रकार इथे करून झालेत. त्यांना पाझर फुटत नाही म्हणून आम्ही दगडाला देव बांधला, धोंड्याला देव मानला आणि त्याची इथे पूजा केली. तर पुन्हा आम्हाला अशा पद्धतीचं आंदोलन करायची जर वेळ आणली तर ते सुद्धा आम्ही करू. आणि आता आंदोलन फक्त असं शांतपणे नाही होणार, वेळ आली तर हेटवण्याच्या धरणामध्ये उड्या मारून जलसमाधी घेऊ आम्ही. आमच्या मरणानंतर हा प्रश्न सुटणार असेल तर ते सुद्धा आम्ही करायला तयार आहोत ना? तर हा अंत पाहू नये. पहिली गोष्ट, सिडकोला पुन्हा त्यामध्ये करार रिटेंडर करायला नाही पाहिजे, त्याचा पुन्हा करार नाही केला पाहिजे. पंचवीसला करार संपतोय. सिडकोचं पाणी जे आहे ते बाळगंगा धरणातनं मिळणार आहे. हा पर्याय होता फक्त हेटवण्याचं पाणी. सिडकोने आपल्या धरणाचं काम पूर्ण करावं आणि ते पाणी घ्यावं. आमचं पाणी पळून आम्ही देणार नाही सिडकोला. तत्काळ हे काम स्थगित करण्यात यावं. जोपर्यंत आम्हाला हक्काचं पाणी मिळत नाही तेव्हा तोपर्यंत सिडकोला कोणत्याही पद्धतीने पाणी देता कामा नये. वेळ आली तर आम्ही त्या ठिकाणी जाऊन सिडकोचं पाणी बंद करू, ती पाईपलाईन फोडू, हा सुद्धा आम्हाला इथे इशारा द्यायचा आहे. त्यामुळे आम्हाला त्या वाकड्या वाटेनं जायला लावू नका. आमच्या हक्काचं पाणी आम्हाला मिळावं म्हणून ती वर्क ऑर्डर काढा, ते काम सुरू करा आणि तत्काळ तातडीनं ते काम पूर्ण करून आमचं सिंचनाचं पाणी आम्हाला द्या. या वर्षीपासून जरी आम्ही धरलं तरी आम्हाला नुकसान भरपाई मिळाली पाहिजे ना? मिळाली पाहिजे की नाही? आज सिंचनाचं पाणी न मिळाल्यामुळे आम्ही उन्हाळी शेती करू शकत नाही, त्यामुळे आम्हाला ती नुकसान भरपाई सुद्धा मिळाली पाहिजे. हा शासनाला इशारा आहे. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, पाणी आमच्या हक्काचा नाही, पाणी आमच्या हक्काचं. कोण म्हणतात देणार नाही? एटी पाटील साहेब अमर रहे, एटी पाटील साहेब अमर रहे. पाणी आमच्या हक्काचं, पाणी आमच्या हक्काचं. हेटवण्याचं पाणी सिंचनासाठी, हेटवण्याचं पाणी.
सिंचनासाठी कोण म्हणतात देणार नाही? कोण म्हणतात देणार नाही? शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. अरे जमीन आमच्या हक्काची, जमीन आमच्या हक्काची.
Maharashtra Police News चोवीस साठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.